विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा व्हिडिओ हा दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये यू जी आणि पी जी या कोर्ससाठी ॲडमिशन घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. यू जी म्हणजे अंडर ग्रॅज्युएशन कोर्सेस, ज्याला आपण B A, B Com, B S C किंवा बॅचलर डिग्रीचे जे सगळे कोर्सेस असतील त्या कोर्सेसच्या विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि पी जी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेस, ज्याला आपण M A, M Com, M S C किंवा मास्टर डिग्री म्हणतो, त्या मास्टर डिग्रीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आजचं हे परिपत्रक अत्यंत महत्त्वाचं आहे. विद्यापीठाने चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे जे परिपत्रक आपल्यासाठी प्रसिद्ध केलेलं आहे विद्यापीठाच्या वेबसाईटला, त्यानुसार सर्व यू जी आणि पी जी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षा हा ऑडिट कोर्स कोर्स पूर्ण करणं अत्यावश्यक झालेलं आहे. विद्यार्थी मित्र, लक्षात घ्या की एन ई पी दोन हजार वीसनुसार यू जी आणि जे पी जी कोर्सेस सुरू झालेले आहेत मुक्त विद्यापीठाचे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून, त्यांच्यासाठी सायबर सुरक्षा हा कोर्स पूर्ण करणं गरजेचं आहे. ती सूचना आपण पाहूया, विद्यापीठानं काय म्हटलं या परिपत्रकामध्ये. सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की विद्यापीठाच्या धोरणानुसार आता कोणत्याही यू जी म्हणजेच अंडर ग्रॅज्युएट किंवा पी जी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट कार्यक्रमाची पूर्णता सुनिश्चित करण्यासाठी सायबर सुरक्षा ऑडिट कोर्स पूर्ण करणे आवश्यक आहे. हे कोर्स विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षेबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आणि तंत्रज्ञानाच्या सुरक्षित वापरासाठी महत्त्वपूर्ण आहेत. म्हणजेच ज्याला आपण ऑनलाईन फ्रॉडच्या ज्या केसेस असतात किंवा ज्या तांत्रिक फसवणुकी होतात एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्या, तर त्या संदर्भातली जागरूकता वाढवण्यासाठी आणि त्या कोर्सची परिपूर्णता निश्चित करण्यासाठी, तो को कोर्स परिपूर्णपणे तुमचा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा सायबर सुरक्षा ऑडिट कोर्स पूर्ण करणं गरजेचं आहे. आता खाली याच्या महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत. प्रोग्रामचं नाव आहे सायबर सुरक्षा. प्रोग्रामची आवश्यकता यू जी आणि पी जी कार्यक्रमाच्या पूर्णतेसाठी अनिवार्य करण्यात आलेलं आहे, म्हणजे कंपल्सरी हा कोर्स तुम्हाला पूर्ण करणं गरजेचं आहे. याचं शुल्क आहे फक्त पाचशे रुपये. कोर्स प्रवेशाची अंतिम तारीख सर्वांनी लक्षात ठेवा, पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत दिलेल्या लिंकला लॉग इन करून तुम्हाला तुमची ह्या कोर्सची प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. म्हणजे साधारणतः पुढील एक ज्याला आपण काय म्हणूया की सतरा अठरा दिवस राहिलेले आहेत पंधरा ऑक्टोबरपर्यंतचे, तितक्या कालावधीमध्ये तुम्हाला हा कोर्स पूर्ण करणं आवश्यक आहे. कोर्सचं नाव आहे सायबर सुरक्षा. कोर्स पूर्ण करण्याचा कालावधी पदवीसाठी ॲडमिशन घेतल्यापासून तीन वर्ष, म्हणजेच जे विद्यार्थी B A, B Com, B S सीच्या फर्स्ट इयरला असतील त्यांनी टी वाय पूर्ण होईपर्यंत म्हणजे पुढील तीन वर्षाच्या कालावधीमध्ये हा कोर्स पूर्ण करणं आवश्यक आहे. आणि पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन जे M A, M Com, M S C हे जे कोर्स असतील ते कोर्सचा कालावधी साधारणतः दोन वर्षाचा असतो, म्हणून ॲडमिशन घेतल्यापासून पुढील दोन वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना हा कोर्स पूर्ण करणं अत्यावश्यक आहे. परीक्षा पद्धती ही ऑनलाईन असणार आहे. आता या ठिकाणी खालील टेबलमध्ये विद्या विद्यापीठानं प्रोग्राम नेम दिलेले आहेत, कोर्स नेम दिलेला आहे, प्रोग्राम कोड, कोर्स कोड, हा सायबर सिक्युरिटी you जीसाठी मराठीमध्ये त्याचा कोड दिलेला आहे, cyber security course for Marathi C दोनशे वीस आणि कोर्स कोड आहे सी एस सी एकशे दोन. म्हणजे तुम्हाला जी माहिती भरावी लागणार आहे ती माहिती तुम्हाला या टेबलनुसार तुम्ही भरणं गरजेचं आहे. सायबर सिक्युरिटी इंग्लिशसाठीचा जो कोर्स कोड आहे, प्रोग्राम कोड आहे सी दोनशे एकोणीस आणि कोर्स कोड आहे सी एस सी एकशे एक. त्यानंतर पी जीसाठी cyber security Marathi, cyber security course for Marathi P G, program code आहे सी दोनशे बावीस आणि कोर्स कोड आहे सी एस सी एकशे चार. आणि त्याचबरोबर नंबर चारला cyber security P G English हा कोर्स आहे, cyber security course for P G English, course code आहे सी दोनशे एकवीस, सॉरी प्रोग्राम कोड आहे सी दोनशे एकवीस आणि कोर्स कोड आहे सी एस सी एकशे तीन. सर्व विद्यार्थ्यांनी आपली पदवी, पदव्युत्तर पदवी प्राप्त करण्यासाठी हा कोर्स विहित वेळेत पूर्ण करणे गरजेचे आहे. या कोर्ससाठी नावनोंदणी करण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोबाईल ॲपद्वारे नोंदणी करावी लागेल. खालील लिंक प्रदान केलेल्या आहेत. आपले जे मोबाईलचे डिव्हाइसचे प्रकार असतात, अँड्रॉईड मोबाईल आणि I O S mobile, त्याच्यासाठीच्या ज्या लिंक आहेत त्या ठिक या ठिकाणी दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी या सूचनेला गांभीर्याने घ्यावे आणि विद्यापीठाच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करावे असं या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. त्यानुसार दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांची यू जी आणि पी जी डिग्री पूर्ण होणार आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना हा सु सायबर सुरक्षा नावाचा कोर्स पूर्ण करणं अत्यावश्यक असणार आहे. विद्यार्थी मित्र हो, खास तुमच्या मदतीसाठी हे जे पी डी एफ आहे त्या पी डी एफची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देतोय, त्या डिस्क्रिप्शन बॉक्सला जा आणि ही लिंक तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानुसार हे परिपत्रक तुम्हाला पाहायला मिळेल आणि लवकरात लवकर पंधरा ऑक्टोबरपूर्वी सायबर सिक्युरिटी या कोर्सला आपलं ॲडमिशन घ्या आणि आपली degree, U G degree, P G degree यशस्वीरित्या पूर्ण करा. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा आणि या व्हिडिओच्या संदर्भात आपल्या ज्या काही कॉमेंट्स असतील, आपल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या द्यायला निश्चितपणे विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.